Wardha Pulgaon Deoli विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अध्यक्ष Tushar Wagh यांनी शारीरिक शिक्षण शिक्षक Devendra Sontakke यांच्याशी झालेल्या अन्यायाविरोधात जोरदार भूमिका घेतली आहे. सोनटक्के यांच्याबाबत वृत्तपत्रांमधून माहिती मिळाल्यानंतर त्यांनी RK high school व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य सुनील भोयर यांना लिखित निवेदन दिले. निवेदनात वाघ यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की शाळा प्रशासनाचा निर्णय अन्यायकारक व पक्षपाती आहे. त्यांनी इशारा दिला की जर शिक्षकाला तत्काळ न्याय मिळाला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाकडून तीव्र आंदोलन छेडले जाईल. याप्रसंगी शिक्षक Devendra Sontakke यांनी Tushar Wagh यांचे आभार मानले आणि म्हटले की माझ्या आवाजाला साथ मिळाल्याने आत्मविश्वास वाढला आहे. या प्रकरणामुळे शाळा प्रशासनाच्या निर्णय क्षमतेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले असून सर्वच स्तरावरून शिक्षकाला न्याय मिळावा अशी मागणी जोर धरत आहे.
साहेब, तुम्ही Tushar Wagh आणि देवळी पुलगाव विधानसभा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, तुमचं आज इथे येण्याचं कारण काय होतं, मला हे ना जाणून घ्यायचं आहे. कारण काय महाविद्यालयामध्ये येण्याचं कारण काय?
नाही, खूप दिवसापासून आता मी पेपर वाचला. ते जे Devendra Sontakke सर आहे ते 10 वर्षापासून कार्यरत, शारीरिक शिक्षण हा विषय ते शिकवत होते या शाळेत. आमचं म्हणणं एवढंच आहे, तुम्ही कामावर घ्यायचा आहे नाही घ्यायचा आहे हा मॅनेजमेंटचा प्रश्न, पण आंतरराष्ट्रीय खेळाडूचा अपमान या ठिकाणी झालेला आहे. मॅनेजमेंटची माफी मागावी हेच आमची मागणी आहे. जर यांनी मॅनेजमेंटनी माफी मागितली नाही येत्या 7 दिवसामध्ये.
maharashtra TV 24 करिता सतीश काळे, Wardha.